Sharad Pawar Dhule जिल्ह्याच्या आज दौऱ्यावर आहेत. सकाळी शिरपूर विमानतळावर शरद पवारांचं जंगी स्वागत करण्यात आलं. आमदार अमरीश पटेल, अरुण गुजराती तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Sharad Pawar गटाचे पदाधिकारी आणि नेत्यांनी त्यांचं स्वागत केलं. यानंतर Sharad Pawar शिंदखेड्यातल्या शेतकरी मेळाव्याला त्यांनी हजेरी लावली. यावेळी शरद पवारांवर जेसीबीतून पुष्पवृष्टी करण्यात आली. या मेळाव्यात शरद पवारांनी केंद्र आणि राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. शिरपूर विमानतळावर Sharad Pawar सकाळी दाखल झाले होते. त्यावेळी त्यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलं. नंतर शिंदखेड्यामध्ये त्यांच्यावर जेसीबीतून पुष्पवृष्टी करण्यात आली. शेतकरी मेळाव्यामध्ये Sharad Pawar यांनी राज्य सरकार आणि केंद्र सरकारवर यावेळी सडकून टीका केल्याचं पाहायला मिळालं.
जे काही तुम्ही पिकवताय आणि तुम्हाला घामाची किंमत ज्या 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 उत्पादनाला मिळते ती किंमत तुम्हाला मिळून द्यायची नाही. हे सूत्र आजच्या मोदीच्या सरकारने केलं आहे. आणि म्हणून आम्ही सांगतो की मोदीचं सरकार हे बळीराजाच्या विरुद्ध आहे, शेतकऱ्यांच्या विरुद्ध आहे. एकदा सत्तेचा माज माणसाला आला की तो अशा प्रकारे सत्तेचा गैरवापर करतो. आणि म्हणून आपण लोकशाही याचा विश्वास ठेवणारे लोक आहोत. आणि एका बाजूने लोकांची सेवा करायची आणि दुसऱ्या बाजूने सत्तेचा उन्माद ज्यांना चढलेला आहे त्यांना खऱ्यासारखं बाहेर टाकायचं आणि त्यांना बाजूला करून त्यांना त्यांची राखायची, हे काम या निवडणुकीच्या निमित्तानं करायचे. आजचं सरकार तरुणांच्या हाताला काम द्यायला काही पावलं टाकत नाही. आजचं सरकार भगिनींना प्रपंच चालवायला महागाईच्या सुटका करायची जी आवश्यकता आहे त्याच्यामध्ये त्या लक्ष देत नाहीत. आणि त्यामुळे चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता आहे, ती सत्ता उद्या संधी मिळेल त्या त्यांच्या हातात काढून देणं आणि maharashtra चं राज्य हे महाविकास आघाडीच्या हातात देणं हे ऐतिहासिक काम तुम्हाला करायचं आहे. मी तुम्हाला शब्द देतो की राज्य तुम्ही हातामध्ये द्या, maharashtra चा चेहरा हा बदलल्याशिवाय आम्ही लोक स्वस्थ बसणार नाही.
Zee चोवीस तास.